प्रेग्नन्सी राहण्यासाठी जे ट्राय करत असतात त्यांनी सर्वात जास्त विचारला जाणारा प्रश्न म्हणजे की महिन्यामधून कुठल्या दिवसांमध्ये जर संबंध आले तर गर्भधारणा लवकरात लवकर होईल. कारण बऱ्याच स्त्रियांना ओव्ह्युलेशन डेज ट्रॅक करता येत नाही. अशा महिलांसाठी हा व्हिडिओ खूप हेल्पफुल राहील, कारण यामध्ये तुम्हाला फॉलिक्युलर स्टडी करण्याची गरज नाही, त्याचबरोबर ना तुम्हाला कुठल्या टेस्ट करण्याची गरज आहे, त्याचबरोबर ना तुम्हाला तुमचा डिस्चार्ज ऑब्झर्व करायचा आहे, नाही तुम्हाला यामधील कुठले काही लक्षणं आहेत याकडे लक्ष द्यायचं आहे. यामध्ये तुम्हाला फक्त तुमच्या गर्भाशयाचं मुख उघडं आहे का नाही यावरूनच तुम्ही हे ठरवू शकता की गर्भधारणा कुठल्या दिवसांमध्ये राहील. तुम्हाला गर्भधारणा तेव्हाच होईल जेव्हा मेल स्पर्म्स तुमच्या फॅलोपियन ट्यूब्समध्ये जातील आणि तेव्हाच तुम्हाला गर्भधारणा होईल. आणि हे केव्हा शक्य असतं? जेव्हा गर्भाशयाचं मुख उघडं असतं आणि तेव्हाच हे जे मेल शुक्राणू असतात ते वरती जातात फॅलोपियन ट्यूबपर्यंत. तुम्हाला बाकीच्या दिवसांमध्ये का प्रेग्नन्सी राहत नाही? फक्त ओव्ह्युलेशनच्या दिवसांमध्येच म्हणजे ओव्ह्युलेशन डेजमध्येच का प्रेग्नन्सी राहते? तर याचं कारण असं आहे की स्त्रियांच्या ओव्हरीजमधून दर महिन्याला एक एक बीज परिपक्व होत असते आणि हे पूर्ण परिपक्व झालेलं म्हणजे मॅच्युअर झालेलं जे बीज असतं ते अंडाशयातून फॅलोपियन ट्यूबकडे सोडलं जातं. नंतर मॅच्युअर झालेले जे एग्ज असतात म्हणजे जे फर्टिलायझेशनसाठी जे तयार झालेले बीज असतात त्या स्त्रीबीजाला ओव्हम असे म्हटले जातं. आणि त्या काळात स्त्रीबीज आणि स्पर्म म्हणजे मेल स्पर्म, मेल शुक्राणू जे असतात ते फर्टाईल होऊ शकतात आणि प्रेग्नन्सी राहण्याची शक्यता असते. आणि याच पिरियडला ओव्ह्युलेशन पिरियड असे म्हटले जाते आणि म्हणूनच ओव्ह्युलेशन पिरियडमध्येच गर्भधारणा होण्याची शक्यता असते. तर हे सर्व आपण डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर तुमच्या फ्रेंड्सबरोबर नक्की शेअर करा. तुम्हाला गर्भधारणा तेव्हाच होईल जेव्हा मेल स्पर्म्स जे असतात म्हणजेच पुरुषांचे जे शुक्राणू असतात ते फॅलोपियन ट्यूब्सपर्यंत म्हणजे गर्भनलिकेपर्यंत पोहोचतील. आणि हे कधी पोहोचतील? तर जेव्हा तुमचा गर्भाशयाचं मुख उघडं असेल तेव्हाच पोहोचतील. कारण ओव्ह्युलेशन डेजमध्ये हे जे बीज असतं ते 24 तासच जिवंत राहू शकतं आणि म्हणूनच जेव्हा गर्भाशयाचं मुख उघडं असतं आणि ओव्ह्युलेशन डेज असतात त्या दिवसांमध्येच प्रेग्नन्सी राहण्याची शक्यता असते. तर गर्भाशयाचं मुख केव्हा उघडं असतं हे आपण पाहूयात. तर सर्वात आधी आपण हे पाहूयात की तुमच्या गर्भाशयाचं तोंड कधी कधी उघडं असतं.
तर गर्भाशयाचं मुख जेव्हा तुमची मासिक पाळी चालू असते तेव्हा 5 दिवस जेव्हा मेन्स्ट्रुअल फ्लो चालू असतो तेव्हा गर्भाशयाचं मुख उघडं असतं. म्हणजे जेव्हा पिरियड चालू असतो किंवा मासिक पाळी चालू असते तेव्हा तुमचं सर्विक्स डायलेटेड असतं, म्हणजेच गर्भाशयाचं मुख उघडं असतं. आणि दुसरं म्हणजे तुमच्या ओव्ह्युलेशनच्या वेळेला, कारण ओव्ह्युलेशनच्या वेळेला गर्भाशयाचं मुख एकदम सॉफ्ट होत असतं. अशा वेळेला गर्भाशयाचं मुख उघडं असण्याची शक्यता असते. म्हणजेच आपण हेही म्हणू शकतो की ओव्ह्युलेशन डेजमध्ये सर्वायकल डायलेटेशन असतं. म्हणजेच साधारण एक करंगळी जी असते, करंगळी एवढंच गर्भाशयाचं मुख ओव्ह्युलेशन डेजमध्ये उघडं असतं. तर प्रेग्नन्सी राहण्यासाठी गर्भाशयाचं मुख उघडं असणं का महत्त्वाचं आहे हे पाहूयात. कारण गर्भाशयाचं मुख जर उघडं असेल तरच मेल स्पर्म्स म्हणजे पुरुषांचे जे शुक्राणू असतात ते गर्भनलिकेपर्यंत म्हणजेच फॅलोपियन ट्यूब्सपर्यंत पोहोचू शकतील. आणि गर्भाशयाचं मुख जर बंद असेल तर मेल स्पर्म्स म्हणजे शुक्राणू फॅलोपियन ट्यूब्सपर्यंत पोहोचू शकणार नाहीत आणि तुम्हाला गर्भधारणा राहण्याची शक्यता कमी होते. आणि म्हणूनच तुम्हाला प्रेग्नन्सी राहण्यासाठी गर्भाशयाचं मुख उघडं असणं खूप महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळेला ओव्ह्युलेशन डेजमध्येही गर्भाशयाचं मुख उघडं न असणं हेही गर्भधारणा न राहण्यासाठीचं एक कारण असू शकतं. आता गर्भाशयाचं मुख उघडं आहे हे तुम्ही तुमच्या बोटाच्या सहाय्याने कसं चेक कराल? हे तुम्ही चेक करू शकता. फक्त तुम्हाला तुमच्या एका करंगळीच्या सहाय्याने तुम्हाला फील करायचं आहे की तुमचं गर्भाशयाचं मुख उघडं आहे का नाही. त्यानंतरच तुम्हाला समजेल की तुमचं गर्भाशयाचं मुख कधी उघडं आहे आणि कधी बंद आहे. आता यासाठी तुम्हाला हायजीन पाळणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की ही जी मेथड आहे ती विदेशांमध्ये वापरली जाते, परंतु इंडियामध्ये म्हणजेच भारतामध्ये ही पद्धत कमीत कमी वापरली जाते. म्हणूनच तुम्ही तुमच्या करंगळीच्या सहाय्याने एकदम हायजीन मेंटेन करून तुम्ही हे चेक करू शकतात की तुमच्या गर्भाशयाचं मुख उघडं आहे का नाही. म्हणूनच तुम्हाला तुमच्या मासिक चक्रामध्ये वेगवेगळ्या काळामध्ये तुम्हाला तुमच्या फिंगरच्या सहाय्याने फील करून चेक करावं लागेल की गर्भाशयाचं मुख उघडं आहे का नाही. परंतु ही गोष्ट तुम्हाला हायजीन पाळूनच करायची आहे, त्यामुळे ही गोष्ट फारशी रिकमेंडेड नाही. तरीही तुम्हाला डिस्चार्जवरून समजत नसेल किंवा तुम्हाला ओव्ह्युलेशन किंवा फॉलिक्युलर स्टडी करायचं नसेल, अशा वेळेला तुम्ही तुमच्या करंगळीच्या सहाय्याने चेक करू शकता की गर्भाशयाचं मुख उघडं आहे का नाही. त्याचबरोबर अजून एक कॉमनली प्रश्न विचारला जातो, तर तो म्हणजे मासिक पाळीमध्ये संबंध आले तर गर्भधारणा राहते का?
तर याचं उत्तर असं आहे की नाही, मासिक पाळीमध्ये संबंध ठेवल्यास प्रेग्नन्सी राहत नाही, कारण मासिक पाळीचा जो कालावधी असतो तो फर्टाईल विंडोमध्ये येत नाही आणि 99% लोकांमध्ये असंच होतं. पण काही स्त्रियांमध्ये मासिक पाळी जी असते ती खूप शॉर्ट पिरियडची असते, म्हणजे खूप कमी दिवसांची असते. साधारण 20 ते 21 दिवसामध्ये ज्या स्त्रियांना पिरियड्स येतात त्या स्त्रियांमध्ये जर पाळीच्या चौथ्या दिवशी जर संबंध ठेवण्यात आले आणि जर शुक्राणू तिथे जर अवेलेबल असतील, म्हणजे त्या दिवसांमध्ये जर संबंध आलेले असतील, तर अशा वेळेला खूप रेअरली म्हणजे खूप कमी शक्यता असते गर्भधारणा राहण्याची, म्हणजे साधारण 1% शक्यता असते गर्भधारणा राहण्याची. परंतु मासिक पाळीमध्ये प्रेग्नन्सी राहणं अतिशय दुर्मिळ आहे, एकदम कमी शक्यता असते गर्भधारणा राहण्यासाठी. म्हणजेच मासिक पाळीमध्ये प्रेग्नन्सी राहतच नाही हे तुम्ही गृहीत धरू शकता. तर हे जे दोन प्रश्न जे कॉमनली विचारले जातात की गर्भधारणा महिन्यामधल्या कुठल्या दिवसांमध्ये राहते, त्याचबरोबर मासिक पाळीमध्ये संबंध ठेवल्यास गर्भधारणा राहते का, तर या दोन्ही प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहेत. त्याचबरोबर या संदर्भात तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट्स करा, त्याचबरोबर तुमच्या फ्रेंड्सबरोबर ही माहिती नक्की शेअर करा. Stay healthy, stay happy. Thank you.